रामकृष्ण हरी. आम्ही संत एकनाथ महाराजांचा शिवमहात्म्याचा अभंग गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. अभंग आहे अनाथाचा नाथ पतित पावन हे नामाभिधान तया साजे. आणि यासाठी पटी निवडलेली पांढरी सात. आणि मला साथ संगत अशी आहे, तबल्यावर अर्जुन लंघे आणि टाळ वाजून कोरस करणार आहेत सागर गंगाधरे आणि संदीप महाजन. अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन,
अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन,
अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन,
अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन.
हे नामाभिधान तया साजे, हे नामाभिधान तया साजे, अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन. हे नामाभिधान
तया साजे, हे नामाभिधान तया साजे, अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन.
भाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा, भाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा,
भाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा, भाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा,
भाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा, भाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा,
भाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा, बाळी अर्धचंद्र जटाजूट गंगा.
दरुशने भंगा पापे जाती, दरुशने भंगा पापे जाती.
अनाथाचा नाथ पतित पावन,
अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन.
हे नाम विधान तया साजे, हे नाम विधान तया साजे. अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन.
एका जनार्दनी नाम जपा होटी, एका जनार्दनी नाम जपा होटी.
एका जनार्दनी नाम जपा होटी, एका जनार्दनी नाम जपा होटी.
एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी नाम जपा होटी.
एका जनार्दनी नाम जपा होटी, जनार्दनी नाम जपा होटी.
एका पातके नाशा कोटी हेळा मात्रे, पातके नाशा कोटी हेळा मात्रे. अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन. हे नामाभिधान तया साजे, हे नामाभिधान तया साजे. अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन, अनाथाचा नाथ पतित पावन, पतित पावन, पतित पावन.